श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी किमया यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. मित्रांनो, मोहोळहून स्वामी सन अठराशे चोपन्न पंचावन्नच्या दरम्यान सोलापुरात आले. तेथे ते रामभाऊ गुर्जर यांच्या घरी राहत होते. एकदा ते दत्ताच्या देवळात बसले असताना तिथे चिंतोपंत आप्पाटोळ हे गृहस्थ आले. स्वामींना पाहून हे कोणी सिद्ध पुरुष असावेत असे त्यांच्या मनात आले. त्यावेळी स्वामींनी, आम्ही सिद्ध पुरुष असो नाहीतर कोणीही असो, तुला काय करायचे आहे, तू आपल्या वाटेने जा असे म्हटले. हे ऐकून चिंतोपंतांनी स्वामींना घरी येण्याची विनंती केली. स्वामी त्यांच्या घरी गेले. अधूनमधून स्वामी टोळ यांच्या घरी जात असत. एकदा स्वामी जेवणासाठी घरी आले असता चिंतोपंत आणि दाजीबा सोहनी यांच्यात चर्चा झाली आणि टोळ यांच्या मनात आले की हे संन्यासी कुठेही राहतात, कुठेही बसतात, तेव्हा त्यांचं पान वेगळं वाढावं. त्यानंतर स्वामी लागलीच उठून जाऊ लागले. कारण विचारले असता तुझ्या मनात संदेह आला, आम्ही इथे जेवणार नाही असं ते म्हणाले. शेवटी खूप समजावलं, क्षमा याचना केली, तेव्हा कुठे स्वामी जेवायला बसले. असेच एकदा स्वामी चिंतोपंतांच्या घरी बसले असता सकाळचे दहा वाजून गेले तरी ते जेवायला सुरुवात करीनात. चिंतोपंतांचा मुलगा विष्णुपंत जिल्हाधिकाऱ्यांच्या कचेरीत कारकून होता. त्यावेळी सकाळी दहा वाजता कचेरीत हजर होण्याचा दंडक होता. मुख्य कारकून खूप कडक होता. त्यामुळं चिंतोपंत मुलाला आत जाऊन जेवून कचेरीत जाण्यास सांगत होते, पण विष्णुपंतही मोठे भक्त असल्याने ते तयार होत नव्हते. शेवटी अकरा वाजता स्वामींनी जेवण्यास सुरुवात केली. विष्णुपंत जेवून एकदाचे कचेरीत गेले. ते लगबगीने रदबदली करण्यासाठी हजेरी लावणाऱ्या मुख्य कारकुनाकडे गेले. उशिरा आल्याबद्दल त्यांनी माफी मागितली असता, तुम्ही माझ्या आधी कचेरीत आला आहात, नावापुढे हजर लिहिले असल्याचे मुख्य कारकुनाने दाखवले. सर्वांना याचे आश्चर्य वाटले. त्यामुळे विष्णुपंतांची स्वामींच्या ठिकाणी भक्ती आणखी वाढली. पुढे कित्येक दिवस हा किस्सा कचेरीत चर्चेत होता. पुढे चिंतोपंत टोळ यांना अक्कलकोटचे शहाजीराजे यांनी कारभारी म्हणून नेमले. एकदा टोळांनी स्वामी महाराजांना अक्कलकोटला येण्याबाबत विचारले असता, अक्कलकोटला सध्या उन्हाळा आहे, आपण येत नाही असे स्वामींनी सांगितले.
मग अक्कलकोटला कधी याल असे विचारले असता पाऊस पडल्यावर येऊ असे स्वामी म्हणाले. पुढे अक्कलकोटचे शहाजीराजे यांचा प्रकृती बिघडून आषाढ महिन्यात मृत्यू झाला. त्यावर्षी संपूर्ण चतुर्मासात पाऊस पडला नाही. कार्तिक महिन्यात दिवाळीनंतर पाऊस पडून पिके चांगली आली. त्यानंतर स्वामी अक्कलकोटला आले. त्यावेळी श्रीमंत मालोजीराजे अक्कलकोटच्या गादीवर बसले होते. म्हणजे उन्हाळा आहे याचा अर्थ अक्कलकोटच्या राजाचा अंत जवळ आला होता असा असावा असे वाटते. त्यामुळेच स्वामींनी येण्याचं टाळलं होतं. स्वामी समर्थ चिंतोपंतांबरोबर अक्कलकोटला निघाले असताना सोलापूरहून चार कोसावर पोहोचल्यानंतर चिंतोपंतांना कलेक्टर साहेबांचा हुकूम आला आणि त्यांना तसेच माघारी सोलापूरला जावे लागले. त्यावेळी आपल्या नोकराला स्वामींजवळ बसवून त्यांना कोठेही जाऊ न देण्याची सक्त ताकीद दिली. परंतु स्वामी काही कुणाचे ताब्यात नव्हते. टोळ गेल्याबरोबर ते उठून थोडे दूरवर चालत गेले आणि तिथून अंतर्धान पावले. नोकराने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण हम किसी के ताबेदार नहीं असे म्हणत स्वामी तिथून गुप्त झाले. ते थेट अक्कलकोट बाहेरील खंडोबाच्या देवळात येऊन बसले. चिंतोपंत टोळही त्यांना शोधत शोधत तेथे आले. स्वामींना पाहिल्यानंतर त्यांना आनंद झाला आणि त्यांनी स्वामींना घरी येण्याची विनंती केली. पण आमचे घर निराळे आहे असे सांगून स्वामींनी चिंतोपंतांबरोबर जाण्यास नकार दिला. चिंतोपंत गेल्यानंतर स्वामी गावच्या वेशीवर येऊन तीन दिवस काहीही न खाता बसून राहिले. त्यावेळी वेशीवर असलेला अहमद अली खान हा रिसालदार महाराजांची गंमत करण्याच्या इराद्याने त्यांना म्हणाला, हुक्का पिते हो? महाराजांनी हा पिते है असे म्हटल्यानंतर रिकामी चिलीम विस्तव टाकून स्वामी महाराजांच्या हातात दिली. महाराजांनी ती रिकामी चिलीम ओढताच त्यातून पुष्कळ धूर निघू लागला. त्यावेळी रिसालदार महाराजांना शरण आला. महाराज तीन दिवस उपाशी आहेत हे रिसालदाराने पाहिले होते. त्यामुळे एखाद्या ब्राह्मणाकडे नेऊन त्यांना भोजन घालावे या इराद्याने चोळप्पाला त्यांनी महाराजांबद्दल सांगितले आणि चोळप्पाने तेथे येऊन महाराजांना आपल्या घरी नेले व जेवू घातले. त्यानंतर पुढे जवळजवळ बावीस तेवीस वर्ष महाराज अक्कलकोटमध्ये राहून अनेक लीला दाखवून भक्तांना अभय देत राहिले. मित्रांनो, आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबून नवनव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.